याच्यात मुख्यमंत्री बी आणि उपमुख्यमंत्री बी कोणाला पाठीशी घालणार नाही. आणि मुख्यमंत्री जे बोललेत ना मोका, यातच तुम्ही ओळखून घ्यायचं की त्यांची मेंटॅलिटी काय आहे. याच्यात कोणाला काही बक्षलं जाणार नाही. आणि माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून, ज्या ज्या लोकांवरती अन्याय झालेले आहेत, आता हळूहळू लोक यायला लागलेत आमच्याकडं, निवेदन यायला लागले, पण पूर्ण त्याची बी माहिती घेतल्याशिवाय आम्ही बी व्हेग स्टेटमेंट करणं बरोबर होणार नाही. परंतु या ज्या काही घटना आहेत, करुण कहाणी आहेत ह्या बीड जिल्ह्यातल्या, हे जे वागलेले आहेत, मी म्हणलं ना धनंजय मुंडे पूर्वी असे नव्हते, आत्ता कसे झाले, काय होतास तू काय झालास तू, अशी परिस्थिती तुमची आली साहेब. काय आणि याद्या देतो आता मग तुम्हाला प्रत्येकाच्या शिफ्टिंगच्या, परळीहून लोक उठत आहेत, अंबाजोगाईला जातात, पुण्याला राहायला जातात, मुंबईला गेले, सगळे घरदार सोडून जय हिंद जय महाराष्ट्र झालाय. हे माहीत होत नाही का एक्स गार्डियनला?
अण्णा, तुम्ही म्हणलात की बजरंग सोनवणे हे कुणाचे मित्र होते, तसं ज्यांच्याबद्दल तुम्ही बोलताय ते तुमचे पण मित्र होते.
माझे बी मित्र होते ना, परंतु बदलले ना. मी काय होतास तू काय झालास, काही काळापासून बदललेत ना. अरे मी अजून सांगेल ना, पूर्ण डाटा माझ्याकडे आलाय ना. कोणाचे बी बदनामी करायची, कुणाला राजकारणात तो संपवायचं, कसं संपवायचं, माझ्या व्यक्तिगत बाबतीत सुद्धा माझ्या कानावर आलंय. जे माझ्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये काही घडलंय त्याच्या बाबतीमध्ये सुद्धा, पण मोबाईल नंबर कोणाच्या फोनवरून कोणत्या दिवशी कुठं फोन गेला याच्यासहित सगळी माहिती देतो मी तुम्हाला. हा.
अण्णा, जे काय पुरावे तुमच्याकडे आता आलेले आहेत.
अण्णा, एक मिनिट, आम्ही आम्ही आम्ही.